सगळं सोळो तुमचं नाही करून टाकलं तर माका
मागा एक सांग, पाण्याशिवाय ना पेयत पेयत शिवशिवतय.
मिया पेवणार नाही. माका सांगा, मिया शिवशिवत लाज शरम तुमका अजिबात नाही.
मागा एक सांग, मागा सांग, हाडली या मायरा जातय वा वाटेक लाग.
सगळी अब्रू घालीत घरात. कित्याक कसा जावचोय नाही हयता परतून हाडल्यावर सांगता.
आ, आ, हाडलं
हा गो बाहेर गो.
ये नको तू. हा
माका सांगतो ही हरताळ हरताळ का हाडलास?
काही अंगावर येते.
हा
काय काही पण बोलू नको.
आणि माका सांगतात त्या मायराक जाऊ ना कसाच जावचोय नाही.
मागा एक सांग, मागा एक सांग.
ही अंगावर काय?
या पुढे
ये तो कसा दिसताय?
कसा दिसता हायता हायता कसा दिसता म्हणून माका विचारता.
बरोबर.
ती हरताळ का चतुर्थीच्या आधी पूजा जायची ती
होय होय, माझी बहीण दुसरी बाजूला.
तुका
मायरा जातय मग कित्याक थांबलं काय कर?
कसं जावचोय नाही. कित्याक थांबले म्हणजे लगीन जावन इलं हायत्या का हाडला तरी माका मायरा घालू.
मायरा जात आवशी बाबाची लाडू करून वाच खाऊ नाही.
हा आवशी बापाशी काय व्हागा व्हायचा मिया व्हागा म्हणजे तुम्ही सांगायची गरज नाही. माका सांगा, मिया धडधाकट बायल माणूस असेल होय मा?
हा मी मी नाही म्हटलं.
लगीन झाले तीस वर्ष झाली झाली बा.
हा चालेल.
मिया तुमका काय कमी केलं?
मी काय म्हटलं?
खैसर मिया कमी पडलं?
तू खंय कमी पडलाक ना.
मगे माका सांगा, मिया जिता असताना ह्या बायल माणूस घरात किती हाडला?
हा ऍक्शन काय सांगशील?
पहिला सांगा, सांगा. अगो तुका भरून जायचं ह्या सांगा हा
काय असं धरूच्यानी खेळाचो दिवस नेवाय ठरवूया.
कसा काय का करूच खेळाचो तुमका खेळ घालतले बाहेर नाही हळू उघडं पावला.
धरूच्यानी खेळ जाऊ गो.
पहिला सांगा, पहिला माका सांगा, ह्या बायल माणूस कडे बाहेर झालो.
काय
सावकाश बोल. एवढे रागा रागाला का बोलतो?
एका कित्याक हाडलं आहे तुझ्या माझ्या लग्नाक तीस वर्षा पाठी पडली पडली पाठी पडली.
पहिला सांगा. झाली मिया सांगता तीस वर्ष झाली होय मा? म्हणजे
आमच्या घरात पाळणा हल्ला गो.
अरे काय रे देवा, माका सांगा, माका पोरटर जाऊ ना त्याच्यात माझा दोष असा?
कित्याक कित्याक आणि माझा दोष
हा मिया सांगले तुमच्या घरात घरचो काहीतरी नड असत तर विचारा, देवाक परसाद लाया, गावकाराक गाराणा घालूक सांगा, भटाकडे जाऊन त्याका काहीतरी करू सांगा. तुमका सांगले मा कित्याक अजूनपर्यंत नाही करू?
खंय खंयच्या देवपान करूंक नाही तर सांग.
हा
गावकरांक सांगा देवाक धुवून धुवून प्रसाद घेतले.
हो
गावकरांक सांगला त्या देवपान केलंय, भटान सांगला त्या केलं, गुण्यान गुणो परतलंय, पण आमच्या नशिबात पोरतर नाही तर देव तरी काय बघतलो?
हा हा मगे तुम्ही माका दोष कित्याक दितास? माका दोष कित्याक दितास?
मी तुका दोष दिले ना.
मगे
आता हेका कित्याक हाडलं?
कित्याक घालला असता सांगा.
आ काय काय थंड
पहिला सांगा, हात लावू नको माका. काही नको, थंड पडलं मी.
आई, हेका कित्याक हाडलं? हेका हाडलंय तर कित्याक हाडलं?
परत परत कित्याक हाडला असता सांगा म्हणून सांगतोय मा. मग त्याच सांगा, सांगा कित्याक हाडला असता.
सांगतय त्याच सांगतय. अगो तुझा तुझा
अरे कोण रे तो? त्यांची नाट भरली आहे ना, वसाऱ्याक उभे राहतील आणि सुत सुत करून येऊ.
कोण हे तुझ्या माजवून ठेयलंय, हेंका तुझ्या माजवून ठेयलंय माका सांगतलंय.
मी आहे ना, तुम्ही किलस केला आहे तो. हो, हायता हाडलास ना, त्याका बघल्याबरोबर ह्यांचे डोळे फुटले.
हा कुठले डोळे?
हो,
ह्याच्या डोळ्यात कोंबले तुले कोंबले तरी.
घेऊन येईल काय रे?
घेऊन येलो बघलास मा, काहीतरी काहीतरी तुमका लोकांनी सकाळी बघलेली असता.
गो गो बघ बघ गो
हा, तरी हात लावू नको. सांगा पहिला हायता बाय म्हणून किती हाडला असता.
माका पोरान दिसीत तू
कोणा दिशेन म्हणजे आता मी तुमका विचारतोय मा, माझ्या विचारानं त्याका उत्तर दिला तरी
तुझा नाही गो गो
ह्याका
काय काय रे बाबा,
ह्याका असलं तर पन्नास रुपयाची सोरो खाऊन जाता का नाही तो बघ.
एका कित्याक आणलंय?
हो.
तुझा आणि माझा, तुझा
हा. तरी हात लावू नको.
तुझा आणि माझा ह्या चेडू म्हणून आणलोय.
काय का
चेडू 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 आमका वाया मग देवान आमका ल्हान दिला तर मोठा करतलो होतो, पण देवान ल्हान दिवंक नाही, या मोठा दिला.
हे ह्या ह्या जर पहिला सांगलेलास माका जीवाची इतकी आग करू नको होती.
माका बोलान दिलं,
हा, कोणा दिलं म्हणजे तुम्ही सांगलास तर.
त्याका बघल्याबरोबर पिसावलंय,
अरे माका सांगा, खयचा बायल माणूस असा आपल्या भावाबरोबर दुसरा बायल माणूस बघण्यात तो पिसाव करायला बसा बसा.
फार माथ्यावर घेतलं. राहू राहू अरे काय
काय करतोय का बघ. ह्या बिया का होती काय ये जाऊ ना माका आई बिया मला
गो भियान मरताला गो, तुझ्या भियान मरताला.
हो. अगो नाही, माका सवय माझी तशी असा.
काय मोठ्या हाडात आता म्हणा दिसता तुका मोठा बाबा मरताला भियान.
असं नाही हो गौरव बसा थंयसर.
अरे मी काय केला, मी काय केला
काय केला तुमका काय तुम्ही नाही
असू दे, भांडण राहू.
हो?
भांडतय ना.
आमचा झगडा नाही हा. देवान माका बायल सोबत दिला नाही.
प्रेमाच्या गजाली करतलो माझा.
बाय भावाबरोबर बायल नाही झगडतली तर कोण झगडतला?
हा, तुम्ही बसा ना, बसा
कसा का
तुला काय वाटलं यांनी माझ्यासोबत लग्न केलं का?
ना. माका काय वाट अगो माका सांग काय का इला माका सांग, खयचा बायल माणूस असा असा आपल्या भावाबरोबर दुसरा बायल माणूस बघणार तो बघ रावताला.
तुझं म्हणणं खरं आहे, पण निदान वयाचा तरी विचार कर. ते कुठलं, मी कुठलं.
वयाचा वास पडला.
मग
आताच्या जमान्यात वया बियाचा तसला काय नाही, समजला मा.
त्यातली मी नव्हे.
केव्हा कोण कोणा उचलून घरात खाना जायचा नाही.
थोडं हो हो हो, बरं.
ही म्हातारो बुळावो काय बाहेर.
आता लोकांनी वय काढून खूप ये झालेलं.
हो.
असं काय हे चढवाच्या हौशी, चढवाच्या हौशी.
काय रे बाई? हो बाबा, आता सांगा.
हा, चढवाबरोबर बोलत राहतोय. त्या पोरांक भूक लागली, वाटभर सतायता बाबा.
तुमका काय भूक बीक नाही लागणार का?
बाबा, भूक लागली, भूक लागली, त्या पोरांक खाल काहीतरी खाऊ हा.
दुपारी वाट बघ. आम्हाला किती वेळ झालो करा आता.